नमस्कार, तुम्हा सगळ्यांचा आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूयात. तर इथे सकाळी उठल्यावर मी हे गरम पाणी ठेवलेलं आहे पिण्यासाठी आणि आधीची आज अजिबात इच्छा शाळेत जायची नव्हती, तर त्याने हे असं चिट लिहून ठेवलं होतं रात्रीच गॅसवर की मम्मी उठल्यावर माझा टिफिन करण्यासाठी जाईल, तर मग ती मला भेटावी म्हणून. आणि सोबतच पप्पांची परमिशन घेतली होती, तर त्यांचं साईनसुद्धा त्यांनी खाली घेतलेलं होतं. आणि टिफिन नसल्यामुळे मग जरा निवांत झाले. वर टेरेसवर जाऊन बराच वेळ आज राऊंड मारले आणि खाली आल्यावर मग एक फेरफटका हा गॅलरीत तर असतोच. तर छान अशी फुलं आलेली होती आज झाडांना, जे की आता मला देवपूजेला होतील आजच्या दिवशी, कारण असंही माझी पूजेची फुलं संपली होती घरातील. आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे आवरलं आणि हे बाहेरचं आवरायला घेतलं थोडं उंबरठ्याच्या बाहेर दरवाजाच्या. तर रोजचं हे असं आधी लेट आल्यामुळे त्याच्या शूज वगैरे त्याला तो जाम थकलेला असतो, तर आत ठेवायलासुद्धा त्याला म्हणजे खूप जास्त कंटाळा येतो, तो तसाच घरात निघून येतो. नाहीतर एरवी त्याला सवय आहे की तो स्कूलमधून आला की काढून ठेवतो, पण अकॅडमीमधून आला की त्याला खूप जास्त थकायला होतं, थकलेला असतो, तर तो तसंच बाहेर ठेवतो. तर उठल्यावर आधी ते तिथलं आवरून घेते मी, जे काही चपला बुटं वगैरे बाहेर असतात ते आत ठेवते. आणि उंबरठ्याला लागूनच बाजूला लागलीच सेफ्टी डोअरची जी काही पट्टी असते खाली, तर हे जे काही आपण हळदीचं लेपन वगैरे करते मी, तर ते त्यात खूप जास्त अडकून बसतं, तर ते असंच काढ काढून घ्यावं लागतं. कपड्याने पुसून घेते किंवा धुवून घेते मी एखाद्या दिवशी असं फोर्सने पाणी त्यावर मारून. पण आज पाण्यानं न धुता मी झाडूने असं झटकून सगळं बाहेर काढून घेतलं ते, कारण किती म्हटलं तरी थोडंफार तरी अडकलेलं असतंच. आणि उद्याला आता गुरुवार आला तर उद्या परत हळदी लेपन होईल, परत परत पूजा वगैरे होईल, तर ते परवा दिवशी परत काढावं लागतं हळदी लेपन ज्या दिवशी आपण उतरवतो त्या दिवशी. आणि आहोंनी आजपासून बाहेर वॉकिंगला जायला सुरुवात केलेली आहे. मागे केली होती त्यांनी, एक आठ दहा दिवस गेले आणि परत थांबून घेतलं होतं, तर आज परत सुरुवात केलेली आहे. आणि झाडू मारून झाल्यानंतर मग मी हे कलशमध्ये थोडंसं माठातलं पाणी आणलेलं आहे आणि त्यात थोडं गोमूत्र घालून घेतलं आहे. आणि आता उंबरठ्याच्या बाहेर आणि उंबरठ्यावर ते पाणी मी टाकून घेते. तर हे रोजचंच असतं, पण बरेच दिवस झालं दाखवलेलं नव्हतं, म्हणून आज घेतलं थोडं शॉर्ट आतून. आणि आतून म्हणजे उंबरठा आणि उंबरठ्याची बाहेरची बाजू मी आता हे गोमूत्राच्या पाण्याने छान असं पुसून घेतलं.
आणि त्यानंतर मग आपली रोजची जी काही पूजा असते ते करायला मी सुरुवात केली, नित्यपूजा, देवांना आंघोळ वगैरे घालणं. आणि आज टिफिन जरी नसला तरी आज नाश्त्यात मग दोघं जणांच्या वेगवेगळ्या डिमांड होत्या. तर पोहे बनवायचे होते आणि उपमाही बनवायचा होता. तर दोन आयटम होते आज <laughs> पदार्थ नाश्त्यासाठी. त्याआधी म्हटलं देवपूजा करून घेते, कारण ते दोघंजण अजून झोपलेलेच होते. आणि हो, तुम्ही जे कोणी सूर्यनारायणाला सकाळी पाणी घालत असेल, अर्घ देत असेल, तर मी सांगितलं आहे का नाही मला आठवत नाही आता, पण पुन्हा एकदा सांगते की सूर्यनारायणाला आपण जे पाणी घालतो त्यात मी हळद आणि अक्षता घालते थोड्या, आणि मग पाणी अर्पण करते. आणि एक दहा ते बारा दिवस झाले होते मला तूप बनवून, तरी आता हा ही जी साय आहे तर आणखीन बऱ्यापैकी जमा झालेली आहे. ते जे काचेचं छोटंसं बाऊल आहे माझं, तर ते पटकन भरतं एक आठवड्याभरात. तर आज जमलं तर संध्याकाळी तूपही बनवावं लागेल, पण बघूयात, कारण आज बरीचशी इतरही कामं मला आवरायची आहे. जसं की उद्या आता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर घरात थोडंसं डस्टिंग करायचं आहे, स्पेशली किचनमध्ये देवघर आणि देवांची भांडी वगैरे जे काही मला उद्या लागणार आहे पूजेसाठी, पाट मांडायला म्हणून, तर सगळं सामान एका ठिकाणी काढून ठेवायचं आहे, कारण ह्यावर्षी मला सकाळीच पाट मांडायचा आहे. आणि ज्या दिवशी अहो घरी जेवायला येणारे असतात तर त्या दिवशी मी निवांत स्वयंपाक करते, म्हणजे ते आल्यावर की तो गरमच असला पाहिजे म्हणून. आणि घरातली सगळी कामं आवरून झाली होती, फक्त फरशी तेवढी मी पुसायची बाकी ठेवली होती, कारण मला ते थोडंसं घरातलं डस्टिंगचं म्हणजे पुसून घ्यायचं होतं, डब्बे वगैरे. तर आज गुळाच्या गुळाच्या <laughs> पुऱ्याही बनवायच्या होत्या. आधी घरी होतं तर काहीतरी एक्स्ट्राचं स्वयंपाकात तर असतंच. तर सकाळी नाश्त्यात दोन पदार्थ झाले, आता परत गुळाच्या पुऱ्या बनवते, कारण तो गिलक्यांचं भरीत खात नाही, त्याला आवडत नाही. तर तशी तर सोबत कढीसुद्धा मला बनवायची होती, पण ठीक आहे, तो मग तो म्हटला की मला घरी पुऱ्या खायच्या म्हणून, तर त्याही बनवते आता. आणि थोड्या जास्तीच्याच बनवल्या होत्या, कारण अहो नाही आवडतात त्या, तिळीच्या चटणीसोबत खातात ते. आणि आधी घरी असला की हे असा काही सा पसारा असतो किचनवर, काय त्याला ते आता वेड लागलेलं आहे की खाण्याच्या त्या शोपा असतात आपला, तर त्या घेतो, त्यात साखर आणि काय ग्लुकोज पावडर असं काहीतरी घालून मिक्स करतो. एक काचेची बॉटल आहे त्याच्याकडे, त्याच्यात मिक्स करतो आणि ते खातो, किंवा मग शोपांचं पाणी बनवतो आणि ते पाणी तो शाळेत शाळेची जी काही बॉटल आहे पाण्याची त्यात भरून सोबत नेतो दिवसभर प्यायला. आणि इथे आता माठही सुधरवून आणलेला आहे काल, जो की म्हणजे खराब नव्हता झालेला, त्याची माठाला काही नव्हतं झालेलं, पण त्याची जी काही तोटी असते, नळ असतो, तर तो डॅमेज झाला होता, सारखा गळत होता बंद असल्यावर सुद्धा. तर एक दोनदा मी त्याला घरी सुधरवण्याचा प्रयत्न केला, तेवढ्यापुरतं तो थांबत होता गळायचा, मग परत सुरुवात होत होती. तर तो आहोंनी काल दुरुस्त करून आणला, म्हणजे नवीनच बसवून आणला त्या लोकांकडनं. आणि हे नवीन फिल्टर बसवल्यापासून माझं खूप मोठं काम म्हणजे कमी झालेलं आहे. जे की आधीचं जे काही फिल्टर होतं तर त्यात मला असं पाणी जमा करून त्यात टाकावं लागत होतं, कारण त्याला नळी बसत नव्हती कुठलीच आणि त्याच्यात स्टोरेजसुद्धा खूप कमी होतं. तर हे जे बसवलं आहे तर याला नळी छान आपल्याला त्याला अटॅच करता येते, म्हणजे आपोआप माठ भरला जातो. आणि कारवा आल्यापासून तर कंटिन्यू गाणे सुरूच असतात घरात, जुनी गाणी, तर तेच मी आता सेट करून घेत होती गाणे, कारण काम करत असताना गाणी जर का सुरू असले तर काम करण्याचा थकवा मला जाणवत नाही. आता शेवटी आवड असते प्रत्येकाची, बऱ्याच जणींचं असं काहीसं असेल की टी व्हीमध्ये फोनमध्ये वगैरे गाणी लावून किंवा काहीतरी त्यांचं आवडीचं लावून ते कामं आवरतात घरातली. तर मी बऱ्याचदा हास्यजत्रा लावलेलं असतं टी व्हीमध्ये किंवा मग एखादा जुना Marathi मूवी बघते किंवा मग गाणे लावून देते. आणि हे काही दिवे वगैरे आणायला गेले मी बाहेर तेव्हा अशी माठ भरून ओव्हरफ्लो झाला आणि त्याच्यातलं सगळं पाणी खाली सांडत होतं. हा पण ते माठाच्या खाली जो काही स्टँड मी घेतलेला आहे तर त्याच्या खाली असा ट्रे भेटलेला आहे, तर यामुळे की पाणी खाली जात नाही, त्यातच जमा होतं, तर ते एक छान गोष्ट आहे. तर तो जो मी ते जे मी स्टँड घेतलेलं आहे तर तेही एका व्हिडिओत मी दाखवलेलं आहे, तर तुम्हाला चेक करायचं असेल, बघायचं असेल तर तुम्ही तोही व्हिडिओ बघू शकता, जे की मी ऑनलाईन मागवलं आहे ते स्टँड. आणि त्यानंतर हा एक पिंप आहे माझ्याकडे, तर यात सगळी एक्स्ट्राची भांडी मी भरून ठेवते जी की लागत नाही किंवा मग कधीतरी लागतात, तर ट्रॉलीजमध्ये उगाच त्यांची अडचण होण्यापेक्षा मी त्यात भरून ठेवते आणि जेव्हा मला लागतात तेव्हाच ती मी काढते. तर आता ही पूजेसाठी लागणारी भांडी मी त्याच्यातून काढून घेते त्या पिंपमधून. आणि हे माझ्या बड्डेच्या दिवशी द्रोण आणलेले होते समोसे वगैरे द्यायला आणि प्लेट्स पण आणल्या होत्या, तर बऱ्याच पडून होत्या, तर त्या काही कार्यक्रम वगैरे असेल किंवा हळदी कुंकू आता काही ना काही येईलच, त्यासाठी मी ते सांभाळून ठेवलेले आहे. आणि सोबतच पौर्णिमेला सत्यनारायण देते तर घालते घरात, तर हे द्रोणसुद्धा आहेत छोट्या साईजचे. आणि ही बॉटल बघितली की मला जिलेबी बनवायची <laughs> आठवण येते की बनवावी लागेल असं, तर ती कोविडमध्ये घेऊन ठेवली होती, जेव्हा खूप साऱ्या रेसिपी सगळ्याजणी ट्राय करत होत्या घरी, तर मीही बरंच काही काही बनवत होते, तर तेव्हा ती घेतली होती आणि छान अशी गुळाची जिलेबी मी बनवली होती. त्यानंतर एक एकदा बनवली होती, मग त्याच्यानंतर त्याचा वापरच नाही झालेला, तर आता एखाद्या दिवशी बनवावी लागेल. मला खूप आवडते गुळाची जिलेबी, तर ती बॉटल बघितल्यावरच मला आठवण येते, नंतर मी विसरून जाते. आणि गॅस गेला माझा जुना, पण त्याच्या जे काही आतल्या कड्या होत्या तर त्या मात्र चुकून घरीच राहिल्या, कारण त्या धुवून ठेवल्या होत्या. आणि ह्या ज्या दोन नेट होत्या स्टीलच्या मी तुम्हाला दाखवल्या, तर ते ह्या चाळणीला अटॅच करता येतात आपल्याला, म्हणजे एकाच चाळणीमध्ये आपण दोन तीन प्रकारचं धान्य गाळू शकतो, गहू, तांदूळ, पीठ वगैरे असं सगळं. तर चार त्याच्यामध्ये ते तशा रिंग आहेत.
तर मागे गाणे सुरू होते <laughs> कारवामध्ये आणि मी विसरले की ते मला आधी बंद करायला हवं, कारण तसंच मी बोलायला लागले आणि मग शूट झाल्यानंतर आता एडिटिंग करते तेव्हा ते माझ्या लक्षात आलं होतं की याला कॉपीराईट्स येऊ शकतो, म्हणून मला इथे आता व्हॉइस ओव्हर करावं लागलं. तर मी हे सांगत होती की एक दोन ते वर्षांपूर्वी मी ती कास्य वाटी घेऊन ठेवली होती का काशाची पायांना मसाज करण्यासाठी, ज्यामुळे की आपली बॉडी डिटॉक्स होते. तर ती हा कलश मी आता पूजेसाठी उद्या लागेल मला गुरुवारच्या पूजा मांडणीला, तर हा काढायला गेली तर ती वाटी मला सापडली. आणि असं बऱ्याचदा होतं की काही गोष्टी आपण खूप आवडीने हौस करून घेतो आणि नव्याचे नऊ दिवस त्यांना वापरतो आणि परत असंच ते अडगडीत पडलेले असतात. तर ह्या वाटीबद्दल तसंच झालं होतं. तर आता परत मी तिला वर काढलेलं आहे आणि मी एखाद्या वेळेस मला वेळ राहील तर तुम्हाला करून दाखवेल पायांना की कसं किती काळं काळं निघतं. जसं कास्य थाळीमध्ये आपण घेतो मसाज तेव्हा बऱ्याच जणांनी सगळ्यांना माहिती असेल की आपली बॉडी कशी डिटॉक्स होते. तर प्रत्येक वेळेला आपल्याला ते सेंटरमध्ये जाऊन ते करणं शक्य नसतं, म्हणून मी हे घरी घेऊन आले होते. आणि काही नाही, आणल्यानंतर एक आठ पंधरा दिवस वापरलं असेल, मग त्यानंतर कंटाळा यायला लागला आणि इकडे तिकडे ठेवत होते मी तिला. मग नंतरून घर आवरायला काढलं तेव्हा मी देवांची भांडी वगैरे काही वर ठेवलेलं आहेत एक बकेट भरून, तर त्यात पूर्ण खाली ती म्हणजे खाली गेली होती ती, तर सापडत नव्हती. आणि आता हा कलश काढायला गेली तेव्हा ती मला दिसली. तर आता ती वर काढून ठेवली मी, आता तिचा वापर करेल असं ठरवलेलं आहे, बघूया आता. आणि तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर नक्की घ्या, कारण खूप छान याचे रिझल्ट आहेत. मी जेव्हा पायांवर फिरेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. आणि प्रत्येक वेळेला बाहेर जाऊन करण्यापेक्षा बेस्ट ऑप्शन आहे की आपण घरी करू शकतो आणि कमी खर्चात, कमी खर्चात पण नाही म्हणू शकत, फक्त वन टाईम तुम्हाला पैसे खर्च करावे लागणार आहेत की ही वाटी विकत घ्यायची अशा पद्धतीची. आणि खूप रिलॅक्स वाटतं ते केल्यानंतर. तर ही भांडी मी आता काढून ठेवली सगळी देवांची. आणि उद्या गुरुवार आहे आणि एवढ्या वर्षांपासून किंवा दरवर्षी माझं असं असायचं की मी संध्याकाळी पूजेला पूजेची मांडणी करायची, पण ते अत्यंत चुकीचं आहे. आता ह्या वर्षीपासून मी सकाळी करते. तर चुकीचं कशासाठी म्हणते मी, कारण शक्यतो ही पूजा सकाळीच मांडावी, ज्यामुळे की देवीचा आशीर्वाद, देवीचा वास दिवसभर घरात असतो आणि दिवा आपण जो काही प्रज्वलित केला असतो तो दिवसभर अखंड सुरू असतो आणि एक प्रसन्नता अशी आपल्या घरात दिवसभर आपल्याला वाटतं. तर एखाद्या वेळेस जे कोणी बाहेर जाणारे असतील, जॉब वगैरे करत असतील किंवा काही कारणांमुळे त्यांना शक्य नसेल, तर थोडं सकाळी उठून सकाळी पूजा न करता नुसता पाट जरी मांडून ठेवलं तरी काही हरकत नाही. संध्याकाळी तुम्ही पोथी वगैरे वाचू शकता. मी तसंच करणार आहे. आणि खूप लहानशी अशी त्याची पोथी असते, फार काही वेळ लागत नाही. पण एक आता ह्या वर्षीपासून तसंच करायला सुरुवात करा की सकाळी पाट मांडून ठेवायचा. बाकीच्या जणी बऱ्याच जणी मांडतही असतील, मला नव्हतं माहिती. मी आता ह्या वर्षीपासून सुरुवात करते सकाळी पाट मांडून ठेवायला.
तर सकाळी म्हटलं की मग खूप जास्त धावपळ असते, सकाळची कामं असतात, मुलांची शाळा वगैरे आणि सकाळी नाश्ता वेगळा, जेवण वेगळं, भरपूर काय काय असतं आणि भांडी, कपडे, फरशी सगळंच एकाच वेळेला असल्यामुळे सगळी आपली धावपळ होते. तर मी ही जी कामं आहेत, जी काही तयारी आहे थोडीफार, तर प्रत्येक वेळेला मला दुसऱ्या दिवशी काही करायचं असतं तर त्याच्या आदल्या दिवशी मी अशी जे काही लागणाऱ्या वस्तू आहेत माझ्या लक्षात आहेत तेवढी कामं मी करून ठेवते. तर या भांड्यांना मला आता वाटत नव्हतं की त्यांना स्वच्छ करावं, कारण आत्ताच धुवून ठेवलेली होती, पण तरीसुद्धा एक हात फिरवला तर किती छान आणि शाईन त्यांना आली आणि प्रसन्न वाटायला लागलं. उपवास वगैरे म्हटलं की खूप भारी वाटतं असं काही आवरलेलं असलं की सगळं. तर मी हे सगळं आवरत होती आणि संध्याकाळ होत आली होती, आहोई घरी आले होते. सध्या थंडी आता वाढली गेल्या दोन दिवसांपासून परत, तर सारखी चहाची क्रेविंग होते. म्हणजे मला नाही, आहोंना बऱ्याचदा चहा करावासा वाटतं, प्यावासा, पण मी फारसं देत नाही कारण मी बनवतच नाही. आणि मी माझ्याकडे एक ट्रिक आहे, जे खूप जास्त चहा पिणारे लोक आहेत मला माहिती आहे फॅमिलीमधले वगैरे, मी मुद्दामून त्यांचा चहा एकदम कमी साखरेचा किंवा मग असं प्रॉपर परफेक्ट असं त्यांना बनवून देत नाही. तसा जर का बनवून दिला तर मग ते दिवसभरात दोन तीन कप घेतातच. तर मी मुद्दामून काही ना काहीतरी कमी ठेवते, म्हणजे जेणेकरून ते परत म्हणणारच नाही मला की चहा ठेव, आणि पर्यायाने मग त्यांचं चहाचं प्रमाण थोडं कमी होतं. ही ट्रिक मी वापरते. तर मी आहोंना नाहीच म्हणत होते की चहाऐवजी मी तुम्हाला काहीतरी भेट वगैरे करून देते, मग ते नाहीच बोलले आणि त्यांनी मग हाताने चहा केला आणि चहा जरा जास्तच बनवून घेतला होता त्यांनी, तर तो नाईलाजाने मलाही घ्यावा लागला होता थोडा. त्यांचा अद्रक किसून घालण्याच्या स्टाईलवरनं तुमच्या लक्षात आलं असेल की कितीतरी दिवसात पहिल्यांदा ते चहा बनवत आहे. फारसं बनवत नाही ते, कधीतरी मला बरं नसतं तेव्हा
बनवतात.
तर फायनली चहा झाला होता आणि या ताईवर टेरेसवर त्यांनी कपडे वाळत घातले होते. तर हे पार्सल आमच्याकडे ते सोडून गेले होते थोड्या वेळसाठी, ते कपडे काढून आणतायत तोपर्यंत. आणि माझी भांडी आवरून झालेली होती, फारशी नव्हती, दिवे वगैरे होते आणि हे पूजेचं सामान जे काही उद्या लागणार आहे ते.
एकाच वेळेला मी सगळे दिवे धुवून काढत नाही, एखाद्या घरात सुरू ठेवते. तर हा अखंड दिवा माझा आज सुरू होता, तर याला मी आता उद्या स्वच्छ करेल. आणि हा जेव्हा मी धुवायला काढते तेव्हा त्याला आपोआप शांत होऊ देते आणि त्याच्या आधी शांत व्हायच्या आधी मी एक इथला दिवा लावून ठेवते, जो की सुरू असतो, हा सुकून परत लावेपर्यंत.
आणि आता मी इथे उद्याला उद्यापासून पोथी वगैरे लागेल आता वाचायला. तर महालक्ष्मीच्या भरपूर अशा पोथ्या माझ्याकडे जमा झाल्या होत्या, तर त्याच्यातून मी पोथी बघत होती एक वाचायला म्हणून. आणि उद्या पुढे पाठ राहील तर हे हा जो बॉक्स आहे हा मला उघडता नाही येणार, त्यासाठी त्यातलं जे काही सामान लागणार आहे उद्या तर ते मी आता काढून घेते बाजूला. आणि मला एक सांगायचं होतं की बऱ्याच ठिकाणी आता हे जे काही आपण पोथ्या वगैरे देतो उद्यापनाला, तर नंतरून मग त्यांचा काही उपयोग होत नाही. कुठेतरी पडलेल्या नदीच्या काठावर, निर्माल्यात किंवा मग मंदिरांमध्ये अशाच पडलेल्या ओल्या झालेल्या अशा वाईट कंडिशनमध्ये त्या दिसतात. तर खूप म्हणजे अत्यंत वाईट वाटतं ते सगळं बघून. तर मी ह्यावर्षी असं ठरवलं आहे की उद्यापनाला पोथी न देता काहीतरी आपण एखादं सौभाग्य अलंकार देऊ शकतो तरी द्यायचं मी ह्या वर्षी आता ठरवलं आहे. तर तुम्हीही उद्यापनाच्या दिवशी पोथ्या वगैरे देत असाल तर उपवास करायचे असतात ते बाहेरून एक पोथी विकत आणू शकता, पण मग ते एकमेकांना ते सारखं त्याच देणं, ती सायकल सुरू असते आणि मग त्यांची विल्हेवाट चुकीच्या पद्धतीने लागते.
तसं न करता, कारण ज्यांना कोणाला
म्हणून मी आता ह्या वर्षीपासून असंच करणार आहे.
तर ह्या अशा प्लेट्स मी ह्या डीमार्टमधून आणलेल्या आहेत आणि बऱ्या पडतात त्या. खाली दिवा वगैरे ठेवणं, स्टाईल आपली खराब होते, देवघरात खराब होतं, त्यापेक्षा असं हे प्लेट मी घेऊन आलेले डीमार्टला तुम्हाला भेटतील ते इझिली. आपल्या वॅक्सचे जे पणते असतात ते ठेवायचं <laughs> ठेवण्यासाठी होतं ह्या छान असं त्यांचं प्रकाश आणि इथून असं लाईनी दिसतात बाहेर. पण मग दिवाळी झाली आता त्यांचा वापर झालेला आहे, मग इकडे तिकडे पडण्यापेक्षा आणि सांभाळून ठेवण्यापेक्षा एवढ्या काही महाग पण नाही ते आपण पुढच्या वर्षी घेऊ शकतो. म्हणून मी त्यांना आता धूप लावण्यासाठी बनवलेलं आहे. त्यांच्यात धूप लावते एक इथे आणि एक रेड कलरचे आहे ते दाराजवळ आहे.
आणि आधी घरी असला म्हणजे त्याला चैन पडत नाही, हे असले उद्योग तो करत असतो. तर खूप छान असं त्याने हे फ्राईज बनवले होते.
याच्यातच थोडंसं
आणि सध्या नवीन गॅस असल्यामुळे त्यावर त्याने आत्तापर्यंत काही बनवलेलं नव्हतं, म्हणून तो मला कन्व्हिन्स करताना म्हणत होता की मला बनवू दे, गॅसचं उद्घाटन करू दे म्हणून. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आणि नेहमीप्रमाणे जे कोणी चॅनलवर नवीन असतील, पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.